हॅलो नमस्कार. तर मी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि I hope तुम्ही सगळे छान मस्त मजेत असाल. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि आज माझा आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे माझ्या घरी. तर इथे मी थोडीशी बेसिक तयारी करून ठेवते अगोदरच, म्हणजे स्नॅक्स वगैरे देण्याऐवजी आज मी इथं खीर बनवणार आहे, शेवयाची खीर. आणि माझ्या मुलांनी आज माझ्यासाठी मला हे बनवण्यासाठी थोडीफार हेल्प केली आहे. जे ड्राय फ्रूट्स असतात ते थोडंसं कट वगैरे करून दिलेले आहेत त्यांनी मला. आणि मी आता संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजलेत, तर म्हटलं आता बनवून ठेवणार आहे अगोदरच, म्हणजे बायका आलं तर त्यांना द्यायला मला बरं पडेल. आणि हळदी कुंकू असताना त्याच्या अगोदर खूप सारा प्लॅनिंग झालेलं असतं की हे करू ते करू, पण ॲक्च्युली ज्या दिवशी असतं ना त्या दिवशी तेवढं होत नाही करायला, कारण घर आणि शॉप दोन्ही सांभाळून मला थोडंसं माझी गडबडच होते. पण आज मग थोडंसं इथे मी शॉर्टकट थोडंसं म्हटलं आता थोडंफार डेकोरेशन करून घेते, थोडंसं घर पण आवरलं. आणि नंतर मग मी इथे कारण 6:30-7 वाजताचं बायकांना टायमिंग दिलं होतं मी येण्यासाठी, तर मी पटकन तयार वगैरे झाले आणि दिवा वगैरे लावून घेतला देवाला वगैरे. आणि जे वाण आणलं होतं तर ते सगळ्यात अगोदर देवाला त्याच्या देवासमोर मांडून त्याची पूजा वगैरे सगळं करून घेतलं. तुळशीला पण दिवा वगैरे लावून घेतला. आणि हे थोडंफार असं सिम्पलचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि रांगोळी तर मला नाही एवढी जमत, त्याच्यामुळं मी ते छापच होते तेच काढलेलं आहे छाप आणि रांगोळी, ते इझी पडतं, पटकन पण होतं. आणि असं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्या पतंग ज्या आहेत तर त्या स्वयंनी लावलेल्या आहेत, त्याच्याकडं होत्या ऑलरेडी, तर तो म्हटला मी हे चिपकवतो मम्मा, म्हटलं ठीक आहे चालेल. थोडंसं मुलांच्या पण मनाने केलं तर त्यांना पण थोडंसं आनंद होतो ना त्याच्यामध्येच. मग त्यांनी ह्या पतंग लावल्या आहेत इथे. तर आता 7 वाजले होते आणि माझंही सगळं परफेक्ट टायमिंगवर आवरलं होतं, घरातली पूजा वगैरे दिवा वगैरे लावून सगळं. आणि आता बायका पण यायला सुरुवात झाली आहे, तर मी आता पटकन सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेते. आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं सगळं येतात घरी तर. आणि महिलांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे एकत्र आले तर गप्पा वगैरे, असं आवर्जून कोणी कोणाच्या घरी तर जास्त करून जात नाही, पण असं हळदी कुंकू असेल तर शक्यतो येतातच. आणि आज काय झालं होतं की सगळ्या एकदम अशा आल्या नाही, 4-5 4-5 जणी अशा येत होत्या, तर मला पण सगळ्यांना असं व्यवस्थित वेळ देता येत होता, कारण सगळ्या खूप एकदम आल्या तर मग माझी पण खूप घाई गडबड होऊन जाते, कारण मी एकटीच असते सगळ्या गोष्टी करायला, तर त्याच्यामुळं हाताखाली कोणी नाही आहे. तर मग हे बरोबर मला पण खूप इझी झालं की सगळे एका एक झाल्याच्यानंतर एक दोघी एक दोघी अशा येत होत्या, त्याच्यामुळं सगळ्यांना मला असं व्यवस्थित वेळ पण देता आला, सगळ्यांशी छान अशा गप्पा पण मारता येत होत्या. त्याच्यामुळे म्हटलं चला छान असं की घाई झाली नाही बिलकुल, असं छान कार्यक्रम झाला नाही का, मला पण छान वाटलं आणि येणाऱ्यांना पण छान वाटतं जर आपण त्यांच्यासोबत जरा आले तर जरा वेळ बसलो, वेळ दिला तर अशा.
आणि ह्या ज्या आहेत ना, तर त्या माझ्या नंदेच्या सासूबाई आहेत. तर त्यांना ना फार आवड आहे असं एकदम असं छान वाटतं की नाही का, जे आपण घरात असे कार्यक्रम वगैरे करतो ना, त्यांना खूप हौस असते. म्हणजे एवढं त्यांचं वय झाले पण त्यांना बऱ्याच गोष्टींची फोटो वगैरे सगळं काय असेल ना, त्यांना खूप जास्त आवड आहे. तर ताईंना बोलवलं होतं, तर त्या त्यांच्या सासूबाई पण आल्या होत्या. मग मी त्यांना म्हटलं तुमच्या सासूबाईंना पण घेऊन या. तर इथं तर ह्या आमच्या ताई आहेत, म्हणजे माझी नणंद आहे, मोठी नणंद. आणि त्या म्हणजे इथे माझ्या घरापासून जवळच राहतात, त्याच्यामुळे त्या नेहमी येतातच. दरवर्षी माझी थोडीफार तरी घाई होते, पण ह्या वर्षी माझा एकदम छान असा निवांत कार्यक्रम चालू होता. मला पण बरं वाटलं थोडंसं नाही का, सगळ्यांचं व्यवस्थित काही करता येत होतं ते. आणि ह्या ज्या आहेत ना, तर यांच्याशी माझी आत्ताच ओळख झाली, म्हणजे एवढ्यातच. म्हणजे स्वयंच्या मित्राची मम्मी आहे. आणि तर स्वयंचं असं चाललं होतं की माझ्या मित्राच्या मम्मीला पण बोलवशील का, आम्ही कसं फ्रेंड आहे, तर तू पण त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करशील. आणि ही पण एक आता माझी नवीन मैत्रीण झालेली आहे, गिरिजा म्हणून. तर आता आजचं हळदी कुंकवाचं शेवटी सगळ्यात उशिरा ती आली होती, कारण तिचं छोटं बेबी आहे, त्याच्यामुळे बोलली मी ताई मी उशिराच येते थोडंसं. तर म्हटलं ठीक आहे चालेल, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान झालेला आहे माझा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि त्याच्यानंतर थोडंफार फोटोशूट जे केलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे फोटो म्हणजे सगळ्यांच्यासोबत मी फोटो काढले जे येतील ते. आणि काय होतं ना, फोटोज म्हणजे मेमरीज राहतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.